एका एकोणवीस वर्षीय तरुणाला धमकावून व त्याच्याकडून चक्क फोन पेचा पासवर्ड घेऊन लुटणाऱ्या दोघांना फ्रेजरपुरा पोलिसांनी बुधवारी अटक केली. त्यांच्याकडून गुन्ह्यातील तीन हजार रुपये, गुन्ह्यात वापरलेला चाकू, बाईक, आयफोन व मनगटी घड्याळ असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. इजानुद्दीन पठाण, हकीमुद्दीन पठाण व आमिर खान इरफान खान राहणार इनला अशी अटक आरोपींची नावे आहेत. केवल कॉलनी येथील पुष्कल हा दिनांक चौदा जून रोजी रात्री इनला फाट्यासमोरून हॉटेल समोर मोपेडसह उभा होता. रात्री साडेदहाच्या सुमारास बाईकस्वार दोघांनी चाकू मारण्याची धमकी देऊन ते त्याला लगतच्या एकांत स्थळी घेऊन गेले. पैसे देण्यास नकार दिला असता काहीही करून पैसे हवेच अशी धमकी दिली. त्यामुळे पुष्कल याने मित्राला फोन पेद्वारे तीन हजार रुपये मागितले. पैसे आल्यानंतर दोघांपैकी एका आरोपीने फोन पेचा पिन घेऊन पैसे विड्रॉल करून आणतो असे म्हटले. या प्रकरणी फ्रेजरपुरा पोलिसांनी दिनांक सोळा जून रोजी गुन्हा नोंदवत घटनास्थळ भागातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. त्यातून इजानुद्दीन पठाण व आमिर खान यांना ताब्यात घेतले व त्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली.
दिनांक चौदाला चौदा सहा पंचवीस रोजी एक घटना घडली होती. त्याचा रिपोर्ट फिर्यादी जे आहेत महेंद्र कावडे म्हणून विद्यार्थी आहे, I T I करतो तो, त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला की त्याचे जबर म्हणजे चाकू लावून चाकू लावून पैसे घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये त्याची मोटरसायकल पण घेतली होती. असा रिपोर्ट देऊन आम्ही गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्यावर तपासात त्या रोडमध्ये मार्डी रोड परिसरात जे काही C C T V footage आणि आमचे गुप्त बातमीदार आहे, तर असा आम्ही शोध तपास करत असताना तर त्यामध्ये आम्हाला थोडं दोन लोकांवर संशय आला. त्याबद्दल आमचे जे गुप्त बातमीदार आहे किंवा जे आमचे तपास आहेत इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे आम्ही जो तपास केलेला आहे त्यामध्ये आम्हाला तेच आरोपी आहेत जे ताब्यात म्हणजे मिळालेले आहेत. त्यांचे नावं, दोन आरोपीचे नावं इनल्याच्या दोन्ही, इजानुद्दीन पठाण आणि दुसरा अमीर खान इरफान, असे दोन्ही इनल्याचे त्यांना आम्ही ताब्यात घेतलं. त्यांना विचारपूस केली आणि त्यांनी गुन्हा कबूल केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्याकडून या गुन्ह्यातील मुद्देमाल तर पूर्ण मिळालाच मिळाला, पण इतर साहित्य पण मिळालेलं आहे. पण त्याबद्दल आजूबाजूला आम्ही पोलीस स्टेशनला किंवा आजूबाजूच्या ग्रामीण किंवा तिकडे मार्डी रोड परिसरात कोणाचा काही गुन्हा या संदर्भात मिळालेल्या मुद्देमाला संदर्भात शोध घेतला, अजून कोणी आलं नाही, तर त्याबद्दलसुद्धा आम्ही शोध घेत आहे. सध्या आरोपी ताब्यात आहे आणि त्याचा आम्ही इंट्रोगेट करून तपास करून सध्या त्याला कोर्टात पाठवलेलं आहे.